दर्शक हो नमस्कार. मराठीतून तमिळ या सिरीजमध्ये आज आपण थोडं व्याकरण म्हणजे विभक्ती शिकूया. आता हे शिकल्यानंतर तुम्ही स्वतःहून वाक्य बनवायला शिकाल. English and Hindi subtitles will be given as I get time, or I will make a separate video for it because English teaching Vibhakti through English is little bit different. तर विभक्ती म्हणजे काय, तर मी, तू, तुम्ही ही आपली सर्वनामे आहेत. तर ती जेव्हा आपण वाक्यांमध्ये वापरतो तेव्हा त्यामध्ये बदल होतो. जसं मीपासून मला, तुला, घरपासून घरातून, घरामध्ये, तर यामध्ये विभक्तीचा वापर होतो. आणि विभक्तीला तमिळमध्ये वेट्रुमई म्हणतात. आता तुम्ही जर पाहिलं तर इथे बघा अजून एक पेक्युलॅरिटी आहे, वैशिष्ट्य आहे तमिळ भाषेचं, आणि ते म्हणजे दोनदा र आला, हा मोठा र आहे, तर रच्या ऐवजी त्याचा उच्चार ट्र असा होतो, वेट्रुमई. आणि आणखीन एक सूचना की प्रत्येक वाक्यासमोरचा क्रमांक हा विभक्ती दाखवतोय. जसं 1 प्रथमा, 2 द्वितीया. तुम्हाला माहीत असेल की आपल्या भाषेमध्ये मराठीमध्ये 8 विभक्ती आहेत, तर 8वी आणि पहिली विभक्ती जवळजवळ सारखीच आहे, त्याच्यामुळे 7 विभक्ती मी दाखवणार आहे आणि यामध्ये बरेच भाग येतील कारण हा विषय थोडा मोठा आहे. तर सुरुवात करूया आणि त्यासाठी मी अदू हे नपुंसकलिंगी एकवचन घेणार आहे. अदू म्हणजे ते. आता हत्तीसाठी हे सर्वनाम येईल. मराठीमध्ये हत्ती पुल्लिंगी आहे, पण इथे सर्व प्राणी पक्षी नपुंसकलिंगी आहेत. तर हत्ती म्हणजे याने, तर अदू याने म्हणजे तो हत्ती, ही प्रथमा विभक्ती आहे. तर अदू म्हणजे जसंच्या तसं आपण वापरलेलं आहे. आता मी द्वितीयाकडे जातो. तर हत्तीला आपण जेव्हा असं म्हणतो तेव्हा म्हणजे हत्तीवर जेव्हा क्रिया होते तेव्हा. आता सिंगम अदनय कोनरदू. आता तुम्ही जर पाहिलं तर यानयक असं तिथे तुम्हाला दिसेल कुठे ब्रॅकेटमध्ये. त्याच्यासाठी एक नियम आहे, ते क लिहिलेलं आहे शेवटी त्यासाठी. तर मी तो जास्त तुम्हाला एक्सप्लेन करणार नाही.
तर सिंगम अदनय कोनरद म्हणजे सिंहाने त्याला म्हणजे हत्तीला ठार मारले. बघा शेवटी काय आलंय, नाही, ऐ असा उच्चार होतो त्यामध्ये, म्हणजे जे काही आहे ते. आता तिसरी म्हणजे तृतीया विभक्ती म्हणजे आपण एखादी कुणाबरोबर किंवा एखादी गोष्ट वापरून जर काही बनवलं तर त्यासाठी ही तृतीय विभक्ती येते. म्हणजे मी मातीचे घर बनवले किंवा असंच काहीतरी असेल तर तेव्हा आपल्याला या विभक्तीचा वापर होतो. तर इथे बघा, अवन कत्तियाल वेट्टिनान म्हणजे त्याने चाकूने सफरचंद कापले. सफरचंदाबद्दल मी इथे लिहिलेलं नाही, पण त्याने चाकूने कापले. तर चाकूने त्याने सफरचंद कापले, तर चाकूचा उपयोग केला म्हणून इथे आल आलेला आहे बघा, कत्तियाल. आता य का आलेला आहे तर त्यामध्ये जेव्हा कत्ती म्हणजे ई आणि ए जेव्हा येतं तेव्हा त्याच्या पुढे य असं ॲडिशन करतात आणि मग जे काही असेल ते ती विभक्ती वापरतात. तर अवन कत्तियाल वेट्टीनान, त्याने चाकूने सफरचंद कापले. आणि यामध्ये अजून एक आहे बघा, एवढं सगळं दिसते ना, अदिनाल अदनाल अदिनोडू अदनोडू. तर ही प्राचीन भाषा असल्यामुळे थोडेफार बदल होत आलेले आहेत आणि काही जुने जे यामध्ये शब्द होते ते तसेच वापरात आहेत. नवीन पण जेव्हा थोडंसं मॉडिफिकेशन होतं ते देखील वापरात आहे. आणि त्याशिवाय काही वर्षांपूर्वी जेव्हा नवीन सरकार आलं तेव्हा त्याने पण जशी सरकार चेंज होतात तसं थोडे थोडे भाषा सुटसुटीत करण्यासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी ते बदल करतात. मग त्यामुळे देखील जे बदल होतात ते देखील वापरात येतात. म्हणून मी हे सगळे दाखवलेले आहेत. तर अदिनाल अदनाल अदिनोडू अदनोडू. तर जेव्हा एखादा गोष्ट वापरून आपण एखादी गोष्ट करतो, क्रिया करतो, तेव्हा त्याला आल, बघा कत्तियाल झालेला आहे. आणि यामध्ये अजून एक आहे जे पुढे दाखवतोय मी.
अधिनोडू आणि अदनोडू ही देखील तृतीयच आहे, म्हणजे मी त्याच्यासोबत खेळत आहे. नान अदनोडू विळयाड किरेन, मी त्याच्यासोबत. आता याच्यामध्ये जर मुलगा असता तर नान अवनोडू विळयाड किरेन, परंतु हत्ती असल्यामुळे अदू आणि अदूचाच उपयोग करून हे वाक्य बनवलेलं आहे. मी त्याच्यासोबत आणि कंसात म्हणून मी दिलेलं आहे हत्तीसोबत खेळत आहे. आता पुढे पहा तुम्ही, चतुर्थी आहे. मराठीमध्ये असं आहे की ला म्हणजे तुला, मी तुला बोललो होतो, तर तिथे चतुर्थी येते त्यामुळे, आणि मी तुला मारले तर तिथे द्वितीया येते. तर त्यामुळे ला हा जो प्रत्यय आहे, विभक्ती प्रत्यय, तिथे थोडं कन्फ्युजन होतं, म्हणून तुम्ही लक्ष द्या. परंतु इथे द्वितीया आणि चतुर्थी या दोन्हीमध्ये प्रत्यय वेगवेगळा आहे. जसं अवन यानैक सोनान, तो हत्तीला म्हणाला. आता तुम्हाला माहिती आहे एलिफंट विस्परर म्हणून एक फिल्म आली होती, डॉक्युमेंटरी, जिला ऑस्कर पण मिळालं. तर आपण असं म्हणू शकतो की तो जो माणूस होता हत्तीला ट्रेन करणारा, तो हत्तीला म्हणाला. तर तशा प्रकारचं हे वाक्य आहे. यानैक, बघा येलोमध्ये मी दाखवलेलं आहे अक्षरती क, अदिरक्कू अदरक्कू अदक्क, तर यानैक म्हणजे मी त्याचा उपयोग केलेला आहे म्हणून हत्तीला या अर्थाने. आता तुमचं तामिळ बोलणं आणि सुधारण्यासाठी ऐकणे देखील जरुरी आहे आणि त्यासाठी ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देत आहे. तर यामध्ये व्हिडिओ आहेत, एक नक्कलाइट्स म्हणून चॅनल आहे, अतिशय छान चॅनल आहे, ज्यामध्ये ग्रामीण वातावरण दाखवलेलं आहे बऱ्याचदा, पण त्यातले संवाद अतिशय चांगले आहेत. जर थोडेसं स्पीड कमी केलात म्हणजे 90% पर्यंत किंवा 80% पर्यंत आणलात तर तुम्हाला ऐकण्याची फार चांगली प्रॅक्टिस होईल आणि शब्द देखील कळतील वेगवेगळे, आणि त्यातले मी बरेचसे वापरणार आहे पुढील व्हिडिओंमध्ये, तर जरूर पहा, डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा, अपलोड करा आणि कमेंट्स करा. कमेंट्स फार कमी येतात, तर त्यामुळे तुम्हाला आवडतंय, समजतंय हे कळायला मार्ग नाही. जर तुम्हाला समजत नसेल तर कृपया कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारे मॉडिफिकेशन देखील करता येईल, कारण हे तुम्हाला शिकवण्यासाठी, शिकण्यासाठी चॅनल आहे.
आता तुम्ही पंचमी पहा तर आदिल, अदनील, अदिनील रुंद, अदली रुंद असं वेगवेगळं आहे. रुंदू आलं की समजून जायचं पासून किंवा हून. आपण म्हणतो ना मुंबईहून पुणे, चेन्नईहून कोइंबतूर, असं जेव्हा म्हणतो की पासून, तर त्यावेळेला ही विभक्ती येते. जसं यानय किट्टरिंद विलकी पोनान, म्हणजे तो मी लिहिलेला नाही आहे, कारण का बघा पोनान मी जेव्हा लिहितो तेव्हा इथे न शेवटी येत आहे, त्याचा अर्थ हे तो हे वाक्य जो आहे ते तो याला धरूनच अभिप्रेत आहे. जर मुलगी असती तर पोनाळ, मुलगी किंवा बाई असती तर पोनाळ असं आलं असतं, म्हणजे ळ आलं असतं. तर हे तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुमच्या लक्षात येईल. तर याने किट्ट इरिंद. आता याने असून देखील किट्ट का आलं आहे? तर किट्ट हा शब्द हा इकडचा खास आहे. किट्ट म्हणजे जवळ. तर याने किट्ट हत्ती जवळपासून असा एक शब्दशः अर्थ होतो, परंतु हे सगळं बोलीभाषेत आहे आणि बोलीभाषेत किट्ट हा सर्रास वापरला जाणारा शब्द आहे, तर त्यामुळे तुम्ही तो लक्षात घ्या. त्याच्याजवळ दे, त्याच्याजवळून आणलं किंवा त्याच्याजवळ होतं वगैरे, या सगळ्यांमध्ये किट्ट हे वापरलं जातं. आणि पासून यामध्ये देखील किट्ट वापरलं जातं, जरी ते थोडंसं म्हणतात ना आडनिडं वाटत असलं तरी देखील. तर तो हत्तीपासून दूर गेला. आता पुढे बघा, याने किट्टिरंद. आता षष्ठी आली. षष्ठीमध्ये बघा हत्तीची सोंड, म्हणजे हत्तीची सोंड, माझा हात, माझे कान, माझं घर. तर जेव्हा पझेसिव्ह म्हणजे एखाद्या गोष्टी मालकी हक्क वगैरे, तर त्यावेळेला आपण म्हणतो काय तर षष्ठी आहे म्हणून. तर याने युडय्य थुंबिकई, थुंबिकई म्हणजे सोंड. तर याने, आता बघा परत इथे यू म्हणून आलेला आहे ॲडिशन, कारण आई आलेला आहे म्हणून यानै. तर यानै युडय्य थुंबिकई, हत्तीची सोंड. आणि सप्तमीमध्ये अदनील आदिल, पावसामध्ये भिजू नकोस त्यासाठी मळाई येईल ननय्य वेंडाम. वेंडाम म्हणजे तुम्हाला माहीत आहे नको, यासाठी आपण वापरतो. तर ही झाली सप्तमी. अष्टमी म्हणजे आपण म्हणतो ना अरे, किंवा असं जेव्हा जोराने हाक मारतो अरे रामा असं आपण म्हणतो, तर त्यावेळेला ती अष्टमी आहे म्हणून मी इथे दाखवलेलं नाही. तर सध्या तरी विभक्तीमधला हा पहिला पार्ट आपण पूर्ण करत आहोत. अजून यामध्ये इतर सर्वनामांसहित देखील बरेच व्हिडिओ येतील, तर तुम्ही जरूर पहा आणि काही कमेंट्स असतील तर जरूर कळवा. धन्यवाद.